सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत.
आता सरकारकडून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा आता सरकारकडून
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काल अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा आणि नुकसान भरपाई जमा झाली आहे. आज उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पं पस्तीस हजार रुपये जमा करण्यास सरकारच्या माध्यमातून सकाळपासूनच सुरुवात झाली आहे. काल अनेक जिल्ह्यामध्ये पैसे देखील जमा झाले आहेत. आज पुढील एका तासाच्या आतमध्ये सरकारने निवडलेल्या या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचे वितरण होणार असल्याचे मोठे अपडेट आत्ताच मुख्यमंत्री महोदयांनी आणि राज्याचे कृषी मंत्री यांनी पत्रकारांना दिली आहे. ही महत्त्वाची माहिती आहे. आज सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी दिवाळी गोड होणार आहे. शेतकरी नाराज झाले होते, कारण त्यांना मोठ्या पावसाचा यावर्षी सामना करावा लागला होता. कोणतीही केवायसी आता शेतकऱ्यांना करायची गरज नाही. कोणतीही अट किंवा पात्रता शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकारने लावलेली नाही. सरसकट सर्व शेतकऱ्यांना हा लाभ या ठिकाणी जमा करण्यात येत आहे. आज या जिल्ह्यांमध्ये लाभ सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. पंच्याहत्तर तालुक्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या पंच्याहत्तर तालुक्यांमध्ये पीक विमा आणि सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेले नुकसान दोन्ही मिळून हेक्टरी पस्तीस हजार रुपयांचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे, हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. अगदी तुमच्या जिल्ह्यानुसार, गावानुसार, तालुक्यानुसार यादी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये या ठिकाणी दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आले आहेत. कालपासून पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना बँकेच्या खात्यावरती पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी आम्हाला तशा प्रकारे फोन करून सुद्धा काल सांगितलं होतं की त्या ठिकाणी आम्हाला पीक विमा, अतिवृष्टी सर्व काही, काहींना पस्तीस हजार, काहींना चाळीस हजार, काहींची शेती जास्त असल्यामुळे पन्नास हजार रुपये देखील अतिवृष्टीमध्ये जास्त नुकसान झालेल्यांना जमा झालेले आहेत. पीक विमा दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा सर्व पैसे बँकेच्या खात्यावरती काल जमा झाले. ज्यांना काल पैसे बँकेच्या खात्यावरती आले नाहीत त्यांना आज या ठिकाणी पंच्याहत्तर तालुक्यांमध्ये पैसे जमा करायचे आदेश सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आले आहेत. तुम्हाला पण माहीत आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये गेल्या शंभर वर्षातील सर्वात जास्त अतिवृष्टीमध्ये या शेतकऱ्यांचं मागील दोन आठवड्यामध्ये भरपूर नुकसान झाले. त्यांना आज हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोडण्याचे आदेश परवा दिवशी मुख्यमंत्री महोदयांकडून देण्यात आले. काल अनेक शेतकऱ्यांना पैसे जमा झाले आहेत. ज्यांना काल जमा झाले नाहीत त्यांनी आज तुम्हाला पुढील दोन तासांच्या आतमध्ये कसल्याही परिस्थितीत हे पैसे तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आज रात्रीपासून, आत्तापासून कधी पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती तुम्हाला पैसे आल्याचा मोबाईलवरती मेसेज एस एस एम एस पाहायला मिळणार आहे. छत्तीस जिल्ह्यातील आता पंच्याहत्तर तालुक्यांमध्ये आज पैसे वितरण करण्यासाठी निवड करण्यात आली आहे. याची यादी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जाणार आहे. सरकारने आत्ताच पाच मिनिटांपूर्वी पंच्याहत्तर तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली. त्यामुळे सर्वांनी आपला जिल्हा कोणता आहे, आपले तालुके नेमके कोणते, कोणाकोणाला पैसे या ठिकाणी आज मिळणार आहेत ते तुम्ही लक्ष देऊन बघायचे आहे. दोन मिनिटांचा वेळ आता काढून नक्की द्या, कारण सरकारच्या माध्यमातून आता त्या ठिकाणी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज दिवाळी गोड करण्यासाठी शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी पाहूया कोणत्या पिकांना सर्वात जास्त नुकसान भरपाई या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. कोणत्या पिकांना पीक विमा सर्वात जास्त मिळणार आहे याची यादी सांगत आहे. त्यामुळे सर्वांनी अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला पंच्याहत्तर तालुके कोणकोणते आहेत जे वाटप करण्यासाठी सरकारने आज आदेश दिले आहेत याची यादी वाचून दाखवणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्णपणे बघा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांचे सर्वात जास्त नुकसान झाल्याचं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता निश्चित झालं आहे. त्यांना सर्व सर्वांना आता त्या ठिकाणी सर्वात जास्त आज नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच यासोबत दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा जो पीक विमा ची रक्कम आहे यासाठी सुद्धा आता सरकारच्या माध्यमातून पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी पस्तीस हजार रुपये या ठिकाणी सरसकट जमा करेल. म्हणजे कोणती अपात्र यादी नाही, कोणत्या त्या ठिकाणी पात्रता नाही, कोणती अटी शर्ती त्या ठिकाणी लावलेल्या नाहीत, केवायसी करत नाही, काहीच करत नाही, डायरेक्ट बँकेच्या खात्यावरती आता तुम्हाला या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तुम्हाला काल पीक विमा नुकसान भरपाई अतिवृष्टीचे पैसे मिळाले असतील तर तुमचा नंबर लागला आहे. आज सर्व शेतकऱ्यांनी आता या ठिकाणी दिवाळी गोड होणार आहे. तुमचा पण तालुका पंच्याहत्तर तालुक्यांमध्ये आहे का हे बघायला पहा, हे बघायला पाहिजे, कारण पंच्याहत्तर तालुक्यांमध्येच हा पीक विमा अतिवृष्टीचा लाभ या ठिकाणी आता मिळणार आहे. काल अनेक शेतकऱ्यांच्या स्टेट बँकेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्येचे पैशाचे वितरण झालेले आहे. दिवाळीचा बाजार करण्यासाठी शेतकऱ्यांनी पैसे त्या ठिकाणी बँकेतून काढलेले सुद्धा पाहायला मिळाले. मुख्यमंत्री महोदयांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी परवा दिवशी जाहीर केलं. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पस्तीस हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यात येत आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पीक विमा दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा कोणकोणत्या तालुक्यांमध्ये वितरित होऊ लागलाय आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीच्या नुकसानाची भरपाई कोणाकोणाला मिळू लागली आहे त्याची सर्व जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी देत आहे. आता तुम्ही लक्ष देऊन बघा, राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता पस्तीस हजार रुपये जमा या ठिकाणी करण्यात येत आहेत. बघा, प्रत्येक जिल्ह्यानुसार त्यामध्ये तालुके कोणकोणते आहेत, आज कोणाकोणाला भेटणार आहे ती यादी ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला जिल्हा आणि त्यामधील तालुके, आपली गावं या यादीमध्ये आहेत का ते आता तुम्ही बघायचे आहे. सर्वात जास्त नुकसान सोलापूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या जिल्ह्यातील एकूण अकरा तालुके लक्षात ठेवा. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत. या तालुक्यांमध्ये कोणाकोणाला भेटणार आहे बघा. उत्तर सोलापूर यांना आज लाभ पुढील दोन तासांच्या आतमध्ये बँकेच्या खात्यावर येणार आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हे पैसे कधी पण मिळतील, तुम्ही वाट बघायची आहे. दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, मोहोळ, माढा, करमाळा या एकूण तालुक्यांमध्ये आता सोलापूर जिल्ह्यामध्ये हे पैशाचं वितरण तुमच्या बँकेत खात्यावरती आता या सर्व तालुक्यांमध्ये करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त नुकसान झालेले हे तालुके आहेत माजलगाव, परळी, वडवणी असे एकूण अकरा तालुके बीड जिल्ह्यातील आहेत. यांना सुद्धा पीक विमा आणि नुकसान भरपाईचे टोटल तुम्हाला पस्तीस हजार रुपयांचा लाभ तुमच्या तालुक्यांमध्ये आज पुढील दोन तासाच्या आतमध्ये कसल्याही परिस्थितीत जमा करण्याचे आदेश या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, रेणापूर, चाकूर, देवणी, जळकोट, शिर शिरूर, अनंतपाळ, अहमदपूर आणि उदगीर अशा दहा तालुक्यांमध्ये आता सरकारच्या माध्यमातून या लातूर जिल्ह्यातील या तालुक्यांमध्ये पीक विमा आणि अतिवृष्टी या दोन्हींचे पैसे जमा करण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत. त्यामुळे जर तुमच्या आधार कार्ड बँकच्या खात्याला लिंक असेल तर तुम्हाला आज या तालुक्यांमध्ये पैशाचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर खूप मोठा जिल्हा आहे. यामध्ये सोळा तालुक्यांचा समावेश आहे. बघा, कोणत्या सोळा तालुक्यांमध्ये नांदेड जिल्ह्यातील तुम्ही राहत असाल तर तुम्हाला लाभ भेटणार आहे. सर्वांनी लक्ष द्या. अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार, किनवट, लोहा, माहूर, मुदखेड, नांदेड, नायगाव आणि उमरी या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा आणि अतिवृष्टी असे दोन्हींची लाभ मिळून टोटल आता पस्तीस हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती वितरण होण्यास सरकारच्या माध्यमातून मान्यता मिळाली आहे. जर तुम्ही आधार कार्ड बँकच्या खात्याला लिंक केले असेल तर तुम्हाला सुद्धा या तालुक्यांमध्ये आज लाभ मिळणार आहे. यामध्ये पण आता ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झाले आहे त्या जिल्ह्याचे नाव आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर, मलकापूर, खामगाव, जळगाव, जामोद, नांदुरा, लोणार, शेगाव आणि संग्रामपूर या तालुक्यांचा समावेश या ठिकाणी पीक विमा वाटपासाठी आज निवड करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोला, बाळापूर, पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, अकोट आणि तेल्हारा अशा सात तालुक्यांमध्ये आता या ठिकाणी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वांना पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्हीची मिळून त्या ठिकाणी पस्तीस हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आल्याचे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर नऊ तालुक्यांमध्ये आता या ठिकाणी तुम्हाला लाभ भेटणार आहे. या शहरांमध्ये सुद्धा अनेक शेतकरी असतात, त्यांना लाभ त्यांच्या ठिकाणी कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण या सर्व तालुक्यांमध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा आणि अतिवृष्टी आज तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास थोड्याच वेळामध्ये आता सुरुवात झाली या ठिकाणी होणार आहे. सातारा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये बारा तालुक्यांचा समावेश आहे. या सर्व बारा तालुक्यांमध्ये आता हा पीक विमा यादीवरती जमा होणार आहे. कोणते तालुके आहेत बघा, अजिंक्यतारा, करवीर, कागल, गगनबावडा, चंदगड, पन्हाळा, भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ आणि हातकणंगले या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्हीचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास या ठिकाणी तुम्हाला आज सुरुवात होणार आहे. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यामध्ये फक्त या ठिकाणी थोडेच तालुके आहेत बघा. धुळे जिल्हा आहे, यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत कोणते? शिरपूर, साक्री, शिंदखेडा यामध्ये सर्वांना पीक विमा यादीवरती अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झाले आहे ते तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्याकरता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे. धाराशिव जिल्हा, पूर्वीचा उस्मानाबाद जिल्हा आता धाराशिव झाला आहे. यामध्ये पहा, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब अतिवृष्टीचा दोन्ही लाभ मिळून लाभ या ठिकाणी जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम, मानवत, पूर्णा या आठ तालुक्यांमध्ये या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झाले आहे ते तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्याचा विचार केला तर चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी, सिंदेवाही, मूल, गोंडपिंपरी, राजुरा, कोरपना, जिवती आणि बल्लारपूर या पंधरा तालुक्यांचा समावेश पीक विमा वाटपासाठी अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हे पैसे जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. वाशिम जिल्हा, वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, मनोरा, रिसोड असे सहा तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची भरपाई जमा करण्यात येणार आहे. हिंगोली जिल्हा, हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत आणि सेनगाव या पाच तालुक्यांमध्ये सुद्धा पीक विमा अतिवृष्टी शेतकऱ्यांना या ठिकाणी बँकेच्या खात्यावर येणार आहे. त्यामुळे बँकेचा खाता आधार कार्डशी लिंक करून ठेवा आणि तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.